जानेवारी रोजी सिंध्याकेट सहाच्या सुमाराला एक गुन्हा दाखल झाला त्याच्यामध्ये फिर्यादी होत्या फरजाना मोहम्मद फिरोज मसुरी यांची तक्रार अशी होती त्या बाजारामध्ये त्यांच्या दोन मुलींना घेऊन गेल्या होत्या आणि डीसीबी बँकेसमोर रस्ता क्रॉस करत असताना छोटी मुलगी होती जवळ तीन वर्ष आणि लाखी मुलगी तीन महिने यांना घेऊन करत येत असताना मोठी मुलगी रडायला लागली त्यामुळं छोट्या दोन्ही मुलींना घेऊन रस्ता कसा क्रॉस करायचा तर एक बुरखाधारी महिला आली आणि त्याला म्हणाली की तुला भुजनी रोडप्रास करणार आहे एक देतो असं म्हणून तिने त्या मुलाला छोटी मुलगी जी होती ती महिन्याची त्या मुलीला घेतलं डिवायडर डिवायडर पर्यंत बरोबर चालत आल्या आणि त्यानंतर जी अनोळची महिला होती ती महिला सोळाप्रस करून पलीकडे निघून गेली आणि रिक्षामध्ये बसून निघून गेली त्यांनी स्वतः शोधी परंतु काही फायदा झाला नाही आणि त्यानंतर स्टेशनला जेव्हा तपास सुरू केला तेव्हा तपासामध्ये असं लक्षामध्ये आलं की रिक्षाचा नंबर नव्हता बरोबर त्या रिक्षाच्या मागच्या बाजूला आई असं दिलं त्यावरून मग पहिल्यांदा की रिक्षा ट्रेस करण्यात आली रिक्षा ड्रायव्हर चौकशी करण्यात आली रिक्षा ड्रायव्हरने सांगितलं की एका महिलेला मी मुंब्रा रेल्वे स्टेशनला सोडलेलं त्याप्रमाणे मग पोलिसांनी मुंब्रा पोलिसांच्या चार टीम फोटो तयार केल्या गेल्या क्राईम ब्रांचच्या दोन टीम तयार केल्या गेल्या या टीम्सनी मुंब्रा रेल्वे स्टेशनवरचं सीसीटीव्ही फुटेज पहिल्यांदा चेक करणं सुरू केलं त्यातून असं लक्षामध्ये आलं की एक धोकाधारी महिला काहीतरी घेऊन बल्हापूरच्या दिशेला जाती त्यामुळं मग मुंबई पासून बल्हापूरपर्यंतचे सगळे रेल्वे स्टेशन चेक करण्यात आली एक महिला बदलापूरला उतरली असं दिसलं त्यानंतर जाऊन आपण खात्री केली आणि खात्री केल्यानंतर असं लक्षामध्ये आलं की ही महिला ही नाहीये केवळ धोरका असल्यामुळं ते असा हे झाला होता त्यानंतर पुन्हा तपास मुजा घेऊन थांबला मग मुंब्रा रेल्वे स्टेशनमधल्या सगळ्या सी पुन्हा एकदा बारकेने निरीक्षण केलं त्यावेळी असं लक्ष आलं की प्लॅटफॉर्म नंबर दोन वर एक महिला त्यामध्ये मुळ एक बाळाला घेऊन येते त्या बाळाचा सॉक्स पायाचा पायाच्या बाजूला दिसतोय एका माणसाला भेटते त्यांना अजून एक महिला येऊन भेटते आणि त्यानंतर एक महिला परत निघून जाते स्टेशनच्या जा बाहेर आणि त्यानंतर एक ती महिला आणि तिच्याबरोबरचा माणूस हे इकडं सी एस टी लोकलमध्ये बसतात आणि मुंबईच्या दिशेला निघतात त्यानंतर मग मुंबईकडची आपण सगळे रेल्वे स्टेशन चेक केली रेल्वे स्टेशनला ती महिला उतरल्यानंतर निष्पन्न झालं महिला आणि पुरुष आणि त्यानंतर पुढच्या बाकी काही लागायला तयार नव्हतं परत तपास जी महिला मुद्र्यामध्ये निघून गेली होती त्या महिलेच्या दिशेने सुरू झाला पूर्ण सीसीटीव्ही फुटेजेस पुन्हा चेक केली आणि चेक केल्यानंतर असं लक्ष मध्ये आलं की शादी महल हॉल रोडला ईशानगरला ती महिला उतरलेली आहे परंतु त्या भागामध्ये अनेक बिल्डिंग आहेत सगळ्याच भागामध्ये काही सीसीटीव्ही कवेज नाहीये परंतु गोपनीय बातमीदार आणि त्यानंतर बाकी सगळ्या सोसेसचा वापर करून या महिलेला निष्पन्न करण्यात आलं या महिलेचं नाव निघालं रसरीनाथ शेख नसरीनाथ शेखला चौकशी केली यावेळी तिने असं सांगितलं तिची बहीण आणि तिचा मेवणा लोकं मुलाला आले होते तिला न सांगता आणि तिला त्यांनी बोलून देत होता हे सांगण्यासाठी की मला तुम्ही सरप्राईज दिखाणेवाली रेल्वे स्टेशनच्या पे आणि त्यानंतर मग जेव्हा ती तिकडे गेली तेव्हा सरप्राईज म्हणजे काय तरी तीन महिन्याचं बाळ दाखवलं बाळ दाखवल्यानंतर घाईने ही लोक निघली मग त्यानंतर बहिण आणि मेमराण हे कुठेही विचारल्यानंतर मग त्यानंतर असं लक्ष्यामध्ये आलं की हे मुळचे याचे आहेत खेटरी जिल्हा अकोला त्यानंतर आपण अकोल्याला टीम पाठवली खेटरी गावामध्ये आणि त्यानंतर ते लहान बाळ आणि त्याचबरोबर नवरा बायको आरोपी यांना आपण ताब्यामध्ये घेतलेला आहे केवळ सहा दिवसामध्ये तीन महिन्याचं लहान बाळ हे आपण सुखृतपणे आणू शकलेलो आहे मुंब्रा पोलिसांनी जे अतिशय उत्तम कामगिरी दिलेली आहे म्हणून मुंब्रा पोलिसांचं या निमित्तानं अभिनंदन केलं अपहरणाचं अपहरणाचं कारण असं होतं की लग्न होऊन जवळजवळ आठ नऊ वर्ष झाली परंतु मूल होत नव्हतं आणि युट्यूबवर प्रत्येक असं करावलं होतं म्हणजे दोन दिसा आरोपी जे आहे दोन दिसा मुंजीर

इसको छह दिन लग गए लेकिन ये दोनों दिनों काफी कॉम्प्लिकेटेड ये था छह दिन के अंदर हो गया सर धाराएं क्या बीएनएस सेक्शन वन थर्टी सेवन टू